वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबई हायकोर्टानं राज्य सरकारला झापलंय. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थिनीला अटक केल्याबद्दल संताप व्यक्त करण्यात आलाय. ऑपरेशन सिंदूरवर पोस्ट केल्यानं या विद्यार्थिनीला अटक करण्यात आली होती. जस्टिस गौरी गोडसेंनी राज्य सरकारच्या कृत्यांवर सवाल केलाय. विद्यार्थिनीविरुद्ध पोलिसांनी ऑपरेशन सिंदूर या मोहिमेच्या पार्श्वभूमीवर गुन्हा दाखल केलाय. न्यायालयानं यावरही नाराजी व्यक्त करत राज्य यंत्रणेवर तसंच महाविद्यालय प्रशासनावर तीव्र शब्दात टीका केली आहे. तर नेमकं कोर्टानं काय म्हटलंय? हे काय आहे? तुम्ही विद्यार्थिनीचं आयुष्य बर्बाद करत आहात. हे कोणत्या प्रकारचं वागणं आहे? कुणीतरी काहीतरी व्यक्त केलं की तुम्ही तिचं आयुष्य उद्ध्वस्त करणार का? तुम्ही तिला महाविद्यालयातून निलंबित केलं. तिला तिचं स्पष्टीकरण मांडण्याची संधी दिली होती का? शैक्षणिक संस्थेचा उद्देश काय आहे? फक्त शैक्षणिक शिक्षण देणं, विद्यार्थ्यांचं प्रबोधन करायचं की त्यांना गुन्हेगार बनवायचं? आम्हाला समजतं की तुम्हाला काही कारवाई करायची आहे, पण त्यासाठी तिला परीक्षेला बसण्यापासून रोखू शकत नाही. उरलेली 3 प्रश्नपत्रिका तिला देता आली पाहिजे, असं म्हणत मुंबई हायकोर्टानं राज्य सरकारला झापलंय.